नमस्कार, विजयदीप न्यूज मध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. रविवार पंचवीस ऑगस्ट सायंकाळचे भीमा खोरे व नीरा खोरे अपडेट. बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर मागील दोन दिवसापासून भीमा व नीरा खोऱ्यात धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस बरसत आहे. परिणामी खोऱ्यातील धरणात पाण्याची आवक वाढत असल्याने धरण सांडव्यामधून नदीपात्रात विसर्गात वाढ केली जात आहे. रविवार पंचवीस ऑगस्ट सायंकाळी सहाच्या अहवालानुसार भीमा खोऱ्यातील डिंबे धरणामधून दोन हजार सातशे क्युसेक, गोड सहा हजार आठशे नव्वद क्युसेक, चिल्हेवाडी एक हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी क्युसेक, कळमोडी एक हजार पाचशे आठ क्युसेक, भामा आसखेड सहा हजार नऊशे एकाहत्तर क्युसेक, वडिवळे सात हजार पाचशे चौऱ्याहत्तर क्युसेक, आंध्रा एक हजार सातशे चव्वेचाळीस क्युसेक, पवना दोन हजार एकशे साठ क्युसेक, कासारसाई एक हजार पन्नास क्युसेक, मुळशी आठ हजार सातशे तीस क्युसेक, टेमघर एक हजार दोनशे त्र्याहत्तर क्युसेक, वरसगाव सहा हजार तीनशे पंचवीस क्युसेक, पानशेत तीन हजार नऊशे पंचेचाळीस क्युसेक, तर खडकवासलामधून सव्वीस हजार तीनशे पंचेचाळीस क्युसेक विसर्ग सोडला जात आहे. पुणे बंड गार्डन विसर्गात देखील वाढ होत असून तो चौतीस हजार तीनशे क्युसेक झाला. तर उजनीत दौंड येथून येणारी आवक वाढू लागली असून सायंकाळी सहा वाजता दौंड विसर्ग अठ्ठावन्न हजार पाचशे पंच्याऐंशी क्युसेक इतका झाला. उजनी धरण सांडव्यामधून भीमा नदी पात्रात सोडला जाणारा विसर्ग शनिवार चोवीस ऑगस्ट रोजी रात्री आठ वाजता एकावन्न हजार सहाशे क्युसेक करण्यात आला होता. तो आज सायंकाळी सहा वाजता देखील एकावन्न हजार सहाशे क्युसेक वरती स्थिर आहे. सायंकाळच्या निराखोरे अहवालानुसार गुंजवणी धरणामधून दोन हजार चारशे तेहतीस क्युसेक, भाटघर अकरा हजार चारशे एकतीस क्युसेक, नीरा देवघर सहा हजार दोनशे छत्तीस क्युसेक याप्रमाणे विसर्ग सोडला जात आहे. भाटघर, गुंजवणी व नीरा देवघर धरणामधील सर्व पाणी वीर धरणात येत असल्याने वीर धरणात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणावर होत आहे. परिणामी वीरमधून नीरा नदीत सायंकाळी सहा वाजता प्रत्यक्षात त्रेचाळीस हजार त्र्याऐंशी क्युसेक वेगाने पाणी सोडले जात आहे. उजनी व वीरमधील पाण्याने भीमा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत असून पावसाचा जोर कायम राहिला तर भीमा नदीची पूरस्थिती गंभीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.